परंतु एक आमदार असणारा पालकमंत्री करणं हे आम्हाला मान्यच नाही. ठरवणार नाही आहे. आम्ही आमची भूमिका वरिष्ठांना कळवणार आहोत. आम्ही ठरवणारे आम्ही नाही आहोत, पण आमची भूमिका तर आम्ही कळवू शकतो ना. आम्ही त्या ठिकाणी का आम्ही 3 आमदार आहोत आणि भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार आहेत. एक आमदार असताना पालकमंत्री कसं काय आम्ही या ठिकाणी होऊन देणार आहे की या ठिकाणी अशा लोकांना सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं नाही पाहिजे. Adititatkare हे जबाबदार व्यक्तिमत्व आहे, प्रदेशाध्यक्ष आहेत ते एका पक्षाचे, आणि तरीसुद्धा त्यांनी असं कृत्य करावं हे लाजिरवाणे आमच्या महायुतीसाठी सगळ्यांसाठी. आमची भूमिका एकच आहे की आता रायगड जिल्ह्यामध्ये आमदारांचं संख्याबळ जर आपण पाहिलं तर शिवसेनेचे 3 आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार आहेत. या 6 आमदारांपैकी कोणीही चालेल आम्हाला. आम्ही तर भरत शेठची मागणी आम्ही केलेलीच आहे की भरत शेठला कॅबिनेट मंत्री करून भरत शेठला पालकमंत्री करावं, ही आमची तिन्ही आमदारांची मागणी आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचे जरी 3 आमदार त्या ठिकाणी आहेत, त्यांचीसुद्धा त्यांनी जरी वैयक्तिक त्या ठिकाणी मागणी केली तर त्यांची मागणी पण रास्त असणार आहे. परंतु एक आमदार असणारा पालकमंत्री करणं हे आम्हाला मान्यच नाही.
साहेब.
Adititatkare.